त्याला खाऊ दे ग दीदी, त्याला आ आ कर, ये म्हणा ये. राहू दे ना ग दीदी, खाऊ दे ना त्याला. दिदू खातं वा ते. कुठं जायचं? ते बघ कब्बू, बघ कब्बू, ये इकडं बघ कब्बू. हम्म तू पकड ना त्याला, पकड पकड त्याला, पकड. आवाज येत त्याला म्हणा कब्बू म्हण बाई. इथे काय पकडून देऊ तुला? हाती लागत नाही का ना दीदी ते. ये कब्बू ये, पाय उडून जातात ते. येले कब्बू, पाय उडून जातात ते, उडले. हातात येत नाही का दीदी? तू म्हणा त्याला आ आ कर ना त्याला, ये म्हणा ये. अगं अगं ते हातात नाही येत ना बेटा, ते उडून जातं बा. आपले बाबा आले की बाबाला लागे सांगेन मी. हा बा बाईच्या हातात ते पकडून. हम्म ते बघ पिल्लू, पिल्लू देऊ राहिली ग ती, बाळ आहे तिचं त्याच्यामध्ये.
सांगा.
सांगा.